आणि त्यामुळे मी एकच सांगेन, महिला भगिनींना आम्ही जे पंधरा दीड हजार रुपये महिन्याला, अठरा हजार रुपये वर्षाला, तीन सिलेंडर मोफत हे जे दिलेलं आहे ते एक भावाकडून बहिणीला एक भाऊबीज आहे, रक्षाबंधन भेट आहे, ही दिलेली सन्मानाची भेट आहे. त्यामुळे तुम्ही तर काय दिलं नाही, कधी देण्याचा प्रयत्न केला नाही, तुमची तर देण्याची दानत नाही, पण आमच्या सरकारची दानत आहे, देणारं आहे, आमच्या बहिणीला दिलं आहे आणि आम्ही सर्व प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे. आणि म्हणून ही योजना ही योजना कायमस्वरूपी या आमच्या बहिणींना मिळत राहील.